हा उंबरठ्याचा मावळा, हा स्वराज्याचा रयतेचा या ठिकाणी मावळा लक्षात घ्या, हा घेणारच अशी प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये उमेद. ठरल्याप्रमाणे योजना आखली गेली आणि योजना आखून या ठिकाणी तानाजी उंबरठ्याला निघून गेले. उंबरठ्यामध्ये पोचल्यानंतर खबर बात उंबरठ्याच्या गावामध्ये पसरली आणि पसरता पसरता ही तानाजीच्या पत्नीला कळाली. अहो अहो अहो, मी काय ऐकलं ते काही खरं आहे का? ऐकलंस तू? तुम्ही मीने लढायला निघाला? हो, मी लढायला निघालो. मराठ्यांचा स्वामी अडचणीत आहे, संकटात आहे आणि आम्ही लग्नात वरबाप म्हणून फिरवाय शोभलं जात नाही आम्हाला. हा तानाजीचा करारे आवाज ऐकून तानाजीची पत्नी ही दाई मोकळी झाली, शांत झाली. काय बोलावं तिला काही कळेना. थोडस मनाची विवंचना झाली. अहो, तुम्हाला काही कळत नाही? तुम्हाला काही कळत नाही? मुलाच्या अंगाला हळद लागलेला आहे, मुलाच्या अंगाला हळद लागलेला आहे आणि यावेळी तुम्ही मुलाच्या अंगाला हळद लागलेला आहे, दगलामध्ये अंगणामध्ये मांडव सजलेला आहे, सनई चौघड्यांचा आवाज येतोय आणि यावेळी तुम्ही मोहिमेला जाणार, हे कसं काय? नाही, महाराजांना मी शब्द दिलेला आहे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या बाळाचं. हर हर महादेव. तानाजीचा विडा उचलला, विडा उचलला राज, विडा उचलला राज, विडा उचलला राजे. झाला ठरल्याप्रमाणे तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे बंधू आणि शेलार मामा आणि निवडक मावळं घेऊन या ठिकाणी अष्टमीला गड घ्यायचा या ठिकाणी नियोजन झालं. अष्टमीला गड घ्यायचा आणि नवमीला महाराजांच्या या ठिकाणी दारासमोर उभं राहायचं या ठिकाणी नियोजन झालं. परंतु कोंढाणा किल्ला घ्यायचा म्हटलं तर दिवसाची वेळ उपयोगात नव्हती, कारण तिथं असणारा कडोकड बंदोबस्त हा टाचणी पडली तर आवाज ऐकू यावा अशा पद्धतीचा हा बंदोबस्त होता. लक्षात ठेवा. द्रोणागिरीचा कडा या ठिकाणी पार करायला लागणार होता, गुंजवण नदी पार करायला लागणार होती. यावेळी कसं काही शक्य आहे, परंतु करावं लागणार होतं. शपथ घेतलेला आहे, विडा उचललेला आहे.